नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान. तर मंडळी, आज आपण करत आहे soybean ची पहिली फवारणी. तर मी सगळं आपला सेटअप आणलेला आहे जे लागते ती, आणि आपली ही soybean आहे आणि इकडे तूर आहे. तर soybean तूर आज फवारायची आपल्याला. तर आपल्याला काल कॅमेरामॅन होता पण आज नाही आहे. तर आपल्याला बनवायचं औषध, तर कॅमेरा मला सेट करावं लागेल व्हिडिओसाठी. चला दाखवतो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, आपण एक माप केलेलं आहे, जे वेगवेगळं औषध बनवायचं आहे त्याचं वेगवेगळं माप केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो ते माप. ही 250 mlची बॉटल आहे, याचं माप केले आपण. साधारण 50 mlचं माप कट केले आणि 200 mlचं 200 mlचं माप केलं आपण. तर प्रत्येकी याच्यात आपण 5-5 200 mlचे 5 आपण टाकलेत. दाखवतो, हे बघा, याच्यामध्ये 5 टाकले आणि याच्यामध्ये 5 टाकले. तर आता औषध बनवायचं, आपल्याकडे काय कॅमेरामॅन नाही, तर आपल्याला बंद करावं लागेल. चला, नाही माझ्याकडे आयडिया सुचले, त्या टाकीच्या तिथे मोबाईल ठेवतो आणि कॅमेरा स्टार्ट करतो. तर मंडळी, आपण आता औषध बनवणार आहे. औषध बनवणार आहे. हे कालचं कापसाच्या साईडला फेका. हे दोन औषध एकत्र करायचे आणि हे तीन औषध एकत्र करायचे. हे तीन औषध एकत्र करायचे. तर मंडळी, झालं आपलं औषध बनवून. बघा, इकडं औषध झालं, इकडं टाकी लावली आणि पाणी द्यायसाठी आई. आता झालं. आता व्हिडिओ बनवायला नव्हतं म्हणून मी औषध बनवून टाकलं तसंच. आता हे इकडं औषध बनवलं, हे इकडं बनवलं. soybean फवारायची.
तर मंडळी, फवारणी झालेली आपली. टोटल आपल्या 9 टाक्या पडलेल्या आहेत soyabean मध्ये, खालती 4 आणि वरती 5 अशा टाक्या पडलेल्या आहेत. आणि आपली फवारणी soyabean ची पहिली फवारणी कंप्लीट झाली. तर आपल्याला काय झालं आपलं काम आता. चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.